अमरावती जिल्ह्यातील Dhamngaon Railway तालुक्यातील अंजनसिंगी हे गाव तालुक्यात तिसऱ्या क्रमांकाचे गाव आहे. अंजनसिंगीला पंधरा ग्रामीण खेडे लागून आहे. सामान्य माणूस अमरावतीला जायला तयार नाही. त्यामुळे अंजनसिंगी गावात लवकरात लवकर कोविड सेंटर तयार करण्यात यावे अशी मागणी छत्रपती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कपिल पडघान यांनी अमरावतीच्या जिल्हाधिकारी शैलेश नवाल व पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर व आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. यावेळी कपिल पडघान काय म्हणाले बघूया.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोना खूप वेगानं वाढत आहे. पहिली लाट होऊन गेली, दुसरी लाट होऊन गेली, आता तिसरी लाट खूप भयानक येणार आहे आणि ही लाट आपल्या मुलाबाळावर येणार आहे. म्हणून माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, जननायक, लोकनेते आदरणीय माननीय श्री उद्धवजी साहेब ठाकरे, महाराष्ट्राचे लाडके आरोग्यमंत्री माननीय राजेशजी टोपे साहेब, आमच्या अमरावतीच्या नारीशक्ती आमच्या मोठ्या ताई आदरणीय श्रीमती यशोमतीताई ठाकूर व आमच्या अमरावती जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय श्री शैलेशजी नवाल साहेबांना माझा माझे नम्र विनंती आहे की जिल्हा परिषद सर्कल जुना धामणगाव ह्या भागामध्ये स्वतंत्र क्वारंटाईन सेंटर तयार करण्यात यावं. कारण साहेब, धामणगाव तालुक्यातली तीन सर्वात मोठे गाव आहे, मंगरूळ दस्तगीर, तळेगाव आणि अंजनसिंगी. मागे तुम्ही पाहणी केली, निंबोली, घुईखेड, जुना धामणगाव, पण अंजनसिंगीवर दुर्लक्ष करण्यात आले आहे. अंजनसिंगी हे एकमेव असं गाव आहे की ह्या गावाला गावालाच लागून तिवसा मतदारसंघ येते आणि ह्या अंजनसिंगी गावाला पंधरा कमीत कमी पंधरा ग्रामीण खेडे लागतात. त्या कारणाने अंजनसिंगीमध्ये quarantine centre, oxygen bed, isolation वार्डची खूप अत्यंत गरज आहे. कारण सामान्य जनतेपर्यंत धामणगावला जाण्याची आजच्या कंडिशनमध्ये त्यांची परिस्थिती नाही आहे. कारण आता बी अंजनसिंगी आणि आजूबाजूचे जे ग्रामीण खेडे आहे ह्या गावामधले लोक कोरोना टेस्टिंग करण्यासाठी घाबरत आहे. त्यांना अशी भीती निर्माण झाली की अमरावतीला गेलो किंवा कुण्या अजून कुण्या सिटीमध्ये गेलो तर आमचा जीव जाईन का? म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझा आग्रहाची विनंती आहे, माननीय आरोग्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आमच्या पालकमंत्री यशोमतीताई यांना आणि खास आमचे जिल्हा अधिकारी शैलेशजी न न नवाल साहेबांना माझा जाहीर विनंती आहे की त्यांनी अंजनसिंगीमध्ये क्वारंटाईन सेंटर, ऑक्सिजन बेडची व्यवस्था लवकरात लवकर करण्यात यावी. खूप महत्त्वाची गरज आहे साहेब, कारण हे तिसरी लाट हे मुलावर येणार आहे आणि सामान्य जनता ही ग्रामीण भागातच असतं. म्हणून माझी आग्रहाची हात जोडून विनंती आहे की अंजनसिंगीमध्ये quarantine centre, oxygen bed, isolation ward हे करण्यात यावं, अशीच मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. नमस्कार.
Salman Khan, Vidarbha news, Dhamngaon railway.